गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजिताबा पाटील यांच्या माध्यमातून विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर खेळ मांडीयेला या कार्यक्रमाचे आयोजन रेल्वे मैदान पंढरपूर येथे करण्यात आले होते. श्री आदेश बांदेकर यांचे निवेदन, सूत्रसंचालन या कार्यक्रमाला लाभलं. गप्पा गोष्टी, मनोरंजन यासह माता भगिनींच्या कौशल्याला, सुप्त गुणांना या कार्यक्रमांमधून वाव मिळाला. शेकडो भगिनींनी यात प्रत्यक्ष सहभाग घेऊन बक्षिसे मिळवली. आयोजक विठ्ठल प्रतिष्ठान व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते व श्री विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या माध्यमातून नेहमीच वेगवेगळ्या कार्यक्रमाची पर्वणी पंढरपूरकरांना अनुभवता येत असते. खेळ मांडीयेला या कार्यक्रमात तब्बल 15,000हून अधिक महिला व नागरिकांनी यात सहभाग घेतला होता. तर जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना दोन क्षण आनंदाचे देऊन दैनंदिन कार्यातून क्षणभर विरंगुळा आणि समाधान देता यावं, तसेच प्रतिसाद पुढील काळात साथ आशीर्वाद पाठीशी असावे असे अभिजित पाटील यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचे सुसज्ज आयोजन श्री विठ्ठल प्रतिष्ठानच्या सदस्यांनी केल्याबद्दल चेअरमन अभिजित पाटील यांनी कौतुक केलं.
तेव्हा संभाजीराजे मला सांगत होते, तुमचं कुटुंब आणि पांडुरंगाच्या मूर्तीचं एक नातं आहे, तर ते नेमकं काय आहे ते तुमच्याकडून आम्हाला ऐकायला जास्त आवडेल.
जेव्हा Maharashtra वरती अफजल खान त्या ठिकाणी चालून आला होता छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी घेरण्यासाठी, त्यावेळेस त्यांनी तुळजापूरची मूर्ती त्या ठिकाणी करून.
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. धन्यवाद. बरं, तुम्हाला मला विचारायचंय, खरंच तुम्ही आज आनंदी आहात? नक्की? कारण खूप कार्यक्रम खरं तर इकडे झालेले आहेत, पण आजच्या कार्यक्रमाचा आनंद आणि ऊर्जा वेगळी.
थांबा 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 थांबा, एक मिनिट. ए ताई,
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
लवकर, वेळ फार कमी आहे. जरा सरका त्या बाजूला. शिवसेना छत्रपती शिवाजी महाराज की जय.